डी के मागासवर्गीय बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे अठ्ठावीसाव्या जयंतीनिमित्त भव्य आणि देखणी मिरवणूक जल्लोषपूर्ण वातावरणात काढण्यात आली.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती मध्यवर्ती उत्सव महामंडळाच्या अध्यक्षपदाचा बहुमान यंदा डी के संस्थेचे संस्थापक दशरथ कसबे यांना मिळाल्यानं डी के संस्थेच्या मिरवणुकीला विशेष महत्त्व प्राप्त झालं होतं. रविवारी दुपारी शिवाजी चौकात पोलीस आयुक्त महादेव तांबडे, महापालिका आयुक्त डॉक्टर दीपक तावरे, ज्येष्ठ पत्रकार सचिन जवळकोटे, नगरसेविका स्वाती आवळे, मध्यवर्तीचे अध्यक्ष दशरथ कसबे, डी के संस्थेचे कार्याध्यक्ष गौतम कसबे, मंडळाचे सर्व पदाधिकारी यांच्या प्रमुख उपस्थितीत पूजन करण्यात आलं. या प्रसंगी बुद्धवंदना घेण्यात आली.
द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि, तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयंपि संघं शरणं गच्छामि.
डी के संस्थेच्या वतीनं यंदा डोंगर, दुष्काळी भाग आणि मानवानं जंगलात केलेलं अतिक्रमण यामुळं पर्यावरणावर होणारा परिणाम देखाव्याद्वारे साकारला. अतिक्रमणामुळं प्राणी शहराकडं कसे येत आहेत यावर आधारित पर्यावरणाचा संदेश देणारा हा देखावा होता.
भीमराव आठवारे, सैनिक भोगी माझे भीमराव आठवारे, भीमराव आठवारे. चला निळ्या निशाणाखाली सर्वांनी एक वारे, चला निळ्या निशाणाखाली सर्वांनी एक वारे.